Ovee's kitchen या recipe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी इडली पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतेही पीठ भिजत ठेवायला लागणार नाही, तुम्ही लगेचच ही recipe बनवू शकता. अगदी झटपट होणारी आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्याला तुम्ही अगदी झटपट बनवू शकता आणि खूप टेस्टी आणि हेल्दी नाश्ता आहे हा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तो घ्या किंवा बारीक रवा असेल तो घेतला देखील चालेल. तर जाड रवा घेतला होता मी. तर हा रवा मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून घेतला आहे. अगदी बारीक रवा असतो तसाच हा बारीक करून घेतला आहे मी. तर एक भांडं घेऊन त्यामध्ये हा रवा आपण काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे. तर ह्या रेसिपीसाठी एक वाटी जर रवा असेल तर दोन बटाटे तुम्ही उकडून घेऊ शकता. तर हे मीडियम साईजचे बटाटे आहेत, एकदम मऊसूत असे उकडलेले आहेत. आता हे कट करून आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहे. बटाटा छान बारीक करून घ्यायचा आहे. जर लहान मुले खाणार असतील तर तुम्ही यामध्ये मिरची घातली नाही तरी चालेल. जर तुम्ही खाणार असेल, मोठ्या माणसांसाठी करायचं असेल तर यामध्ये तुम्ही दोन मिरच्या ॲड करू शकता. तर बघा, अशा प्रकारे फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता जो रवा बारीक करून घेतला होता त्यामध्ये हे बॅटर आपण घालून घेऊया. जर बटाट्याचे तुकडे असतील तर तुम्ही ते सेपरेट करून पुन्हा बारीक करून घ्या. आपल्याला अशा पद्धतीने फाईन पेस्टच लागणार आहे, म्हणजे आपलं पीठ छान फुगेल. तर आता इथे मी यामध्ये दोन चमचे दही घालणार आहे. एक वाटी रवा, दोन बटाटे आणि त्याच्यासाठी दोन चमचे दही वापरलेलं आहे. तुम्ही क्वांटिटीनुसार साहित्य कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर ह्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे मिक्स करायला. जास्त पाणी घालू नका, नाहीतर बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. अगदी थोडंसंच पाणी घाला. ज्या वाटीमध्ये दही मी घेतलं होतं त्याच वाटीत थोडंसं पाणी घालून हे बॅटर मी पुन्हा एक एक ते दोन मिनटं मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने ही फेटायचं आहे आणि पाच मिनटं आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत याच्यासाठी चटणी लागणार आहे ती बनवून घेऊया. तर इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडेसे शेंगदाणे, ओलं सुकं खोबरं आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. इथे कोथिंबीर आणि पुदिना देखील घेतलेला आहे. जर चटणी तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता एक लिंबू मी अर्ध कट करून घेतला आहे आणि त्याचा रस घालून घेऊया.
लिंबाचा फ्लेवर खूप छान येतो चटणीला. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर थोडंसं पाणी घालून ही चटणी मी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी चटणी आपल्याला वाटायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून ही चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता यासाठी तडका तयार केलेला आहे. तडक्यामध्ये मी पांढरी उडदाची डाळ, कढीपत्ता, मोहरी घालून मिक्स केलेला आहे. तर हा कडकडीत असा तडका आपण तेलाचा चटणीमध्ये ओतूया. याने फ्लेवर खूप छान येतो चटणीला. तर बघा, मस्त अशी आपली चटणी तयार आहे. आता जो तडका केलेला तोच तडका आपण त्या बॅटरमध्ये सुद्धा घालून घेऊया. अर्धा तडका मी यामध्ये घातला आहे आणि अर्धा तडका चटणीमध्ये घातलेला आहे. आता ह्या बॅटरमध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे मी. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. रव्यामुळे बॅटर आपलं छान फुगलेलं आहे, त्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर इथे मी थोडंसं अगदी पाच ते सहा चमचे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. एक मिनिटभर इथे मी बॅटर फेटून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ देखील करू नका. आता इडली आपली छान फुगण्यासाठी इथे मी इनोचा वापर केलेला आहे. तर एक अख्खं पाकीट इथे टाकलेलं नाही, अर्धच पाकीट मी इथं वापरलेलं आहे. इनो घातला की त्यामध्ये थोडंसं वरनं पाणी घालूया, म्हणजे इनो छान फुलतो आणि पटकन आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. तर बघा, एक मिनिटभर मी छान फेटून घेतलेलं आहे. हे बॅटर आपलं इनो घातल्यामुळे छान फुगलेलं देखील आहे. आता इडलीच्या पात्राला तेल ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे बॅटर घालून घेऊया. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब देखील करा. एक एक चमचाच इथे मी बॅटर घातलेला आहे. जर इडलीचं पात्र मोठं असेल तर तुम्ही दोन चमचे देखील घालू शकता. आपली ही इडली दुप्पट फुगणार आहे, त्यामुळे जास्त देखील बॅटर आपण यामध्ये घाल घालून घ्यायचं नाही आहे. इतक्या बॅटरमध्ये आपल्या पंधरा ते सोळा इडल्या होतात. तर बघा, सर्व मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि साईडला इडलीच्या कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून ते सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे आपण शिजायला ठेवूया. जितका टाईम इडलीला लागतो तितकाच टाईम या रेसिपीला देखील लागतो तयार व्हायला. तर बघा, दहा दहा मिनटाच्या आतच आपली ही recipe तयार झालेली आहे आणि इडली देखील आपली दुप्पट फुगलेली आहे.
एका चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही असं चेक करू शकता. जर बॅटर तुमच्या चमच्याला लागलं तर पाच मिनटं अजून इडली होऊ द्या. तर बघा, अगदी सहज अशी इडली आपली निघालेली आहे, चिटकलेली देखील नाही आहे. सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने अलगद आपण इडली काढून घेणार आहे. जास्त थंड देखील होऊन द्यायचं नाही आहे. गरम गरम असतानाच इडल्या तुम्ही काढून घ्या, म्हणजे खायला गरम गरम खूप छान लागतात. खूपच पौष्टिक अशी ही recipe तयार झालेली आहे. नेहमी नेहमी इडली खाऊन आपण सर्वच कंटाळतो, तर अशा पद्धतीने देखील करून बघा. बघा, खूपच छान मऊसूत अशी झालेली आहे आणि पाठीमागनं जाळी देखील खूप छान सुटलेली आहे. आता सर्व इडल्या मी अशाच प्रकारे काढून घेणार आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.